मैं रिकॉर्डिंग करूँ फिर रिकॉर्डिंग करूँ वंचित बहुजन आघाड़ी का दोन हजार चौबीस लोकसभा निवडणुकीचा जाहिरनामा हा आज आम सर प्रसिद्ध करत हूँ या जाहीरनाम्याबरोबरच अकोला लोकसभा मतदारसंघातील या मतदारसंघातलाही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करत आहोत वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात अशी परिस्थिती आहे या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आता ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे एन आर सी आणि सी ए हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय दाखवल्या जात आहे यहाँ दाते। मोता हाँ हिंदु समाजा की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जाते परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होतं आणि आत्ताच्या भाषेमध्ये बी जे एन टी असं ज्याला म्हणतो विमुक्त आणि नोमॅटिक ट्राईब्स आपण म्हणतो त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे आणि त्याचं कारण की ब्रिटिशाने या सगळ्यांना गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्या कालावधीमध्ये नेमली आणि जसं रशियामध्ये कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स होते तशाच पद्धतीने यांचे कॅम्प उभे उभे करण्यात आले आणि या कॅम्प मध्ये त्यांना ठेवण्यात आलं त्या काळी त्यांना सात वाजता बाहेर पडण्याची मुभा होती आणि सूर्योदयच्या द्यायच्या अगोदर त्यांना असणार त्या कॅम्प मध्ये यायचं होतं वीस टक्के जनता ही त्या कॅम्प मध्ये होती एटीन एटी नाईन पासून त्यांचा गाव कुठे आहे हे त्यांच्या पाचव्या सहाव्या सातव्या पिढीला माहीत नाही त्याचं रेकॉर्डही कुठे नाही अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे रेकॉर्ड नसल्यामुळे हा इफेक्ट होण्याचा क्लास आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हे इथल्या हिंदू मतदारांना फसवत आहे की एन आर सी आणि सीए हे मुसलमानाच्या विरोधात आहेत पण प्रत्यक्षात ते असणार वीस टक्के हिंदू समाजाच्या विरोधात आहे अशी असताना परिस्थिती दुसरं याच्यातलं असणारं जे महत्वाचं आहे ते म्हणजे कंत्राटी कामगार जो आहे त्याला अठ्ठावन्न वर्षाचा वय होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही हा एक धोरणात्मक निर्णय आम्ही त्या ठिकाणी असणारा घेतलेला आहे शेतकऱ्याच्या संदर्भातलं जे आहे हमी भावाचा कायदा हा केला जाईल आणि ह्या हमी भावाच्या कायद्याचं जो कोणी उल्लंघन करेल त्याला फायनान्शियल पेनल्टी बरोबरच क्रिमिनल पेनल्टी सुद्धा असेल अशी परिस्थिती आहे तिसर याच्यातलं जे महत्वाचं आहे ते म्हणजे शिक्षणासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हा परदेशामध्ये जातो आणि अर्थव्यवस्थेवरती एका प्रकारचा बोजा आहे ब्रेन आहे असा मी त्या ठिकाणी मानतो शिक्षण हे जे करून शिक्षण महर्षींनी कैदी केलेलं आहे ते या शिक्षणाच्या धोरणाला कैदेतून मुक्तता देत शिक्षण सरकार आणि पब्लिक इन्स्टिट्यूशन याच संमिश्रण भूमिका त्या ठिकाणी घेतल्या जाईल केंद्रामध्ये शिक्षणावरती फक्त तीन टक्के तरतूद आहे राज्यामध्ये पाच टक्के तरतूद आहे शिक्षण हे असणार सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट आहे असं मी यंगर जनरेशन मधलं इन्व्हेस्टमेंट आहे आणि म्हणून ते नऊ टक्क्यापर्यंत घेऊन जाण्याचं आम्ही आश्वासन आमच्या असणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे पब्लिक सेक्टर हे देशाच्या आर्थिक व्यवस्थेतला कणा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय तेव्हा पब्लिक सेक्टर याच डिसेडव्हेस्टमेंट मार्फत जी विकण्याची प्रक्रिया चाललेली आहे तिला आम्ही थांबवणार आहोत आणि त्याच्याच बरोबर नवीन इंडस्ट्रीयल धोरण हे इंट्रोड्यूस करणार आहोत की ज्याचा उल्लेख आम्ही असं केलेला आहे आणि तो म्हणजे ऍग्रो बेस्ड इंडस्ट्रीला प्राधान्य देणं आणि ऍग्रो बेस्ड इंडस्ट्रीला प्राधान्य देत असताना मास एम्प्लॉयमेंट कशा रीतीने जनरेट करता येईल हाच एक उद्देश राहील आणि दुसरा उद्देश एंटरप्रिन्युअर जे है? हा नवीन एंटरप्रिन्युअर क्लास इथे उभा राहिला पाहिजे या नव्या इंटरप्रिन्युअर क्लासला उभं करण्यासाठी आर्थिक धोरण हे त्यावेळेस आम्ही असताना आखू अशी आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही म्हटलेलं या ठिकाणी कापूस सोयाबीन याला मार्केट प्रमाणे भाव मिळत नाही सत्तेमध्ये आलो किमान नौ हजार क्विंटल कापसाचा भाव आणि पाच ते सहा हजार हा सोयाबीनचा भाव एग्रीकल्चर याला इंडस्ट्रियल दर्जा कसा मिळेल या दृष्टीने आमचा हा इन्क्लुसिव्ह जाहीरनामा कुणाला तरी वगळायचं म्हणून असणारा जाहीरनामा नाही तर सर्वांनाच घेऊन जाणारा असणारा हा जाहीरनामा की जिथे ओबीसीना रिझर्वेशन प्रमोशनमध्ये त्यांना रिझर्वेशन नाही ओबीसी ना रिझर्व रिझर्वेशन म्हणजे प्रमोशन मध्ये रिझर्वेशन असलं पाहिजे ही मागणी सुद्धा आम्ही असताना मानतोय आणि एस सी ला जे रिझर्वेशन मिळत आहे त्या संदर्भातली स्पष्ट भूमिका ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही घ्यायला आहोत अपन आता विचार सर हिंदी में बताइए किस तरह से ये विशेषता है आपके मेरे पहली तो बात यहाँ पर जो मैं करना चाहूंगा एनआरसी और सी ये दोनों जो है हम लोग कह रहे हैं गैर कानूनी है और गैर संविधानिक है और इसलिए हम अगर सत्ता में आते हैं तो इसको लागू नहीं करेंगे उसकी वजह यह है कि दिखाया जा रहा है कि ये मुसलमानों के खिलाफ है लेकिन असलियत में इस देश में जो पिंडारी थे कि जिनको आज बीजेनटी के नाम से जाना जाता है देश भर में यह उनके खिलाफ कानून है ऐसा हम लोग मानते हैं जो बगावत ब्रिटिशों के साथ हुई थी उसमें ये पिंडारी भी शामिल थे ये काबू नहीं आया इसलिए सरकार ने क्रिमिनल ट्रायल एक्ट बना के उनको बंदी बनाया उनके गांव से निकाला बाहर रखा आज उनकी कम से कम दसवीं या बारहवीं जनरेशन है कि जिसके पास कोई कागजात नहीं है और कागजात न होने की वजह से वो अपनी नागरिकता पूर्ण नहीं कर पाएंगे इसलिए ये हिंदुओं के खिलाफ का कानून हिंदू सरकार ही बना रही है इसका हम विरोध कर रहे पहली बात दूसरी बात यहां पर जो है कि इंडस्ट्री का जो फोकस अभी होना चाहिए ये हम लोग कह रहे हैं कि एग्रो इंडस्ट्री का फोकस होना चाहिए आईटी का फेज जो था वो मेरे ख्याल से बढ़ने से रोक रहा बढ़ने से रोक रहा है और उसका स्पीड ही बढ़ती जा रहा है और उसमें कोई नई बातें नहीं, बात नहीं। इसलिए एग्रो इंडस्ट्री पे हम लोग का फोकस होगा लेकिन एग्रो इंडस्ट्री का फोकस रहते हुए ये मास एम्प्लॉयमेंट किस ढंग से जनरेट करेगा उसका होगा और दूसरी बात जो लोकल इंटरप्रीन्योर जो है उसको बढ़ावा कैसे मिलेगा इस ढंग से हम लोग की इंडस्ट्रियल एग्रो इंडस्ट्रियल पॉलिसी होगी ओबीसी जो है उनको आरक्षण के अंदर प्रमोशन नहीं है तो हम लोग ये कह रहे हैं कि अगर सत्ता में आए तो ओबीसी को आरक्षण में प्रमोशन मिलेगा एस सी का जो प्रमोशन है उसको हम लोग सेफ साइड करेंगे रही बात कि पुरानी व्यवस्था के मुताबिक कई समाज ऐसे है कि जिनके पास कोई प्रॉपर्टी नहीं है कि जिसको वो तारण रख के बैंक से कर्जा ले सकते हैं ऐसा जो वर्ग है उसके लिए नई बैंकिंग व्यवस्था कि जहां तारण की जरूरत नहीं होगी उसकी एबिलिटी को देखते हुए उसको कर्जा मिल, मिलना चाहिए ये खूबी है जैसे मैंने कहा कि किसानों की बात है कपास जो है वो 900 रुपए रुपये क्विंटल यहाँ पर होना चाहिए सोयाबीन जो है 5000 हजार छः हज़ार क्विंटल से यहाँ पर मिलना चाहिए तो इन बातों को हमने जिक्र किया है यहाँ और हम लोग उम्मीद करते हैं कि लोग हमको वोट देंगे सत्ता पे बिठाएंगे ताकि लोगों का एजेंडा जो है उसको हम लोग लागू करें स्थानीय मुद्दे को स्थानिक मुद्द्याच जे आहे मोरणा ही नदी आपल्या शहरातून वाहते या मोरना नदीचा असताना सौंदर्यीकरण होऊ शकतं आणि त्याच्याच बरोबर बाळापूर सारखे याच्यामध्ये पाणी ठरवत आपण ठेवलं तर उन्हाळ्याच्या याच्यामध्ये रात्रीचं दोन तीन डिग्रीने टेम्परेचर आपण कमी करू शकतो त्या संदर्भातला आहे अंडरग्राऊंड ड्रेनेज ही अर्धवट राहिलेली आहे तिला पूर्ण करणं आहे इथे इंडोर स्टेडियम नाही अशी असणारी परिस्थिती आहे अकोल्यामध्ये एका काळी फुटबॉल ऑन हॉकीचे असणारे नॅशनल प्लेयर्स होते परंतु ॲस्ट्रो स्ट टर्फ नसल्यामुळे आता त्या क्वालिटीचा क्वालिटी असूनही स्टॅमिना डेव्हलप होत नाही म्हणून तो असताना मागे पडतोय तर इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नव्यानं उभं करणं आत्ता जे आपण बघताय स्पोर्ट कॉम्प्लेक्स जे आहे ते माझ्याच कालावधीमध्ये त्यावेळेस तयार झालं होतं त्याच्या पुढे कोणीच डेव्हलप केलं नाही निग्लेक्ट केलं अशी असणारी परिस्थिती आहे मी खासदार असताना वाशिम किंवा नांदेड खंडवा हे रेल्वे लाईनचं काम सुरुवात झालं माझ्यातून खासदार की गेली आणि रेल्वे लाईनचं कामही थांबलेलं आहे तेव्हा ही पूर्ण लाईन कंप्लीट करणं असे जे अनकम्प्लीट वर वर्क आहे ते वर्क कंप्लीट करणं हा आमचा अकोल्याचा असणारा अजेंडा आहे हा सर्वसमावेशक अजेंडा जो डायग्राम आहे तयार करून कमिटी आहे कोण कमिटी नाव आहे सांग वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने राज्य कार्यकारिणीने लोकसभा निवडणूक जाहिनामा समिती नेमली होती या समितीचे अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्ष आणि इतर समिती सदस्यांनी स्वतः मी आणि श्री प्रियदर्शी तेलंग राज्य उपाध्यक्ष श्री फारूक अहमद राज्य उपाध्यक्ष आणि श्री गोविंद दळवी हे राज्य उपाध्यक्ष ही समितीने हा जाहीरनामा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर गिरेजी आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केला आमच्या राज्य कार्यकारिणीच्या सर्व सन्मान्य सदस्यांनी तो मंजूर केलेला आहे त्याबद्दल समिती माननीय साहेबांचं आईंचं आणि राज्य कार्यकारिणीचं आभार व्यक्त करते त्याचबरोबर खूप कमी वेळेमध्ये हा छापून तयार करणारे आमचे महाराष्ट्र सोशल मीडियाचे प्रमुख श्री जितदत्ता पटेल यांची देखील समिती आभार व्यक्त करते त्याचबरोबर या जाहीरनाम्या व्यतिरिक्त माननीय बाळासाहेबांनी वेळोवेळी मीडियामधून प्रिंट मीडियामधून आपल्या भाषणामधून ज्या भूमिका अनेक मुद्द्यांवर जाहीर केल्या जा आहेत जे धोरणं स्पष्ट केले आहेत ते या जाहीरनाम्याचे अविभाज्य जा अंग समजण्यात यावे अशी अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे भाजपच्या जाहीरनामावर आपण बरेच काही बोलतो काँग्रेस काय जाहीरनामा मी काम एक प्रेश कॉन्फरन्स घेतो बरेच <laughs> नावा म्हणता तुमच्या गोष्टी बऱ्याच कॉपी केला जातो आता हा जाहीरनामा तुम्ही आता कोणता घटक सुटला नाही तर तुम्ही त्याच्यावर हस्त नाही केलेला तुम्ही कॉपी करून काय म्हणून आम्ही उशिरा काढतो बरोबर आणखी तुमच्या याद्या आल्या उमेदवारांच्या तर प्रत्येक उमेदवाराच्या नावासमोर तुमच्या नावाचे सर्वांच्या नावासमोर तुम्ही आहे तर एकीकडे बाळासाहेब जातीय महाराष्ट्र सुरू केला होता तिथे जात हटवायचं तुम्ही म्हणत म्हणतो तर उमेदवाराच्या नावासमोर जात लिहिल्या मागचा काय आम्ही असं एक दाखवण्याचा प्रयत्न केलाय तो म्हणजे की उमेदवाराच्या माध्यमातून पक्ष हा इन्क्लुझिव्ह आहे सगळ्यांनाच घेऊन चाललाय आम्ही लवकरच एक आमच्या विरोधात लढणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातली एक माहिती आम्ही असायला जाहीर करणार आहोत आणि त्यावरून आपल्याला असायला कळेल की आम्ही असणार त्या उमेदवाराचा समाज थे थे दा दा का, हा मेन्शन का केला हे आपल्याला लक्षात निवेदन सुरू उपस्थित केली होती उत्तराखंड मध्ये समान नागरिक कायदा लागू केला कालच अमित शाहनी त्यांच्या भाषणात कायदे समान नागरिक कायदा या चोवीसच्या निवडणुकीनंतर आम्ही लागू करतो तर संविधानाला काही धोका हा कायदा लागू केल्यानंतर लोकांच्या मनात शंका आहे समान नागरिक काय समान नागरिक कायदा हा संविधानाला धोका नाही पण समान नागरिक कायदा हा आर एस एस ला पूर्णपणे धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो समान नागरिक कायदा जो जो म्हणे मला लागू करायचा आहे तो शासनाला लिहून देणार की यापुढे मला हिंदू कायदा लागू नये मला असताना यापुढे समान नागरिक कायदा लागू करावा त्याच्यामुळे हा लॉस जो आहे तो आमच्या सारख्या सेक्युलर पक्षांचा सा लॉस नाही तर हा लॉस जे धर्मावरती आधारित करणारे पक्ष जे आहेत आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष आर एस एस दल यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात लॉस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो काँग्रेसला विरोध करते काँग्रेस आहे म्हणजे सर काँग्रेस मॅक्लग प्रेस कॉन्फरन्स ले की आपला सर तुम्ही आता म्हटलं की संविधानाला धोका नाही या कायद्यामुळे आणि भाजप किंवा संघ्राला या कायद्याचं धोका उचलतो सर म्हणजे स्वतःच्या स्वतःच्या काळात कुराण मारणं गेला म्हणजे तसा प्रकार आहे का तिथे प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांना असं वाटलं होतं की मुसलमान याला असणारा विरोध करेल मुसलमानांच्या असणाऱ्या काही बऱ्याच बैठका झाल्या आणि बऱ्याच बैठकांमध्ये त्यांना अनेक जणांनी समजावून सांगितलंय की आर्टिकल पंचवीस आणि आर्टिकल सव्वीस याप्रमाणे धर्म आणि धर्मनियम त्यांना सुरक्षित आहे कॉमन सिव्हिल कोड जो येणार किंवा तिथे असणार हा पार्लमेंटचा कायदा आहे तेव्हा ज्यावेळेस पार्लमेंटचा कायदा आणि संविधानिक तरतुदी या ज्यावेळेस तक्रार तक्रार देतात अशी असे कॉन्फ्लिक्ट होतो असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस कोर्टाने नेहमीच संविधानिक तरतुदीच रक्षण केलेलं आहे अशी परिस्थिती त्याच्यामुळे आता मुस्लिम समाजाच्या लक्षात आलेलं आहे की आपले असणारे जे मुस्लिम पर्सनल लॉ आहेत हे मुस्लिम पर्सनल लॉ ला कुठल्याही पद्धतीने धक्का पोहोचत नाही ते सुरक्षित आहे आणि म्हणून बी जे पी एक खेळ खेळून गेली एक खेळ खेळून गेली बी जे पी आता त्याला पूर्ण करणं जबाबदारी आहे ते पूर्ण करत असताना मी असं म्हणतोय की ते सेल्फ गोल करतात आहे तशी पर्ष माझा तुषार गांधीला आत्ता उत्तर देणं ते म्हणतो दे दिला आम्ही क्वीट मार्फत हो। कारण आमचं पर्सनल बांधून नाही आहे त्याच्या ट्विट मार्फत नाही उत्तर देऊन तुमच्या तुम्ही आता ते बोलले तुम्हाला तुम्ही तुमचं समर्थन आहे आता तत्व काढायचा म्हणजे समर्थनाचा इशू नाही आहे माझं एवढं फक्त मुसलमानांचा त्या ठिकाणी आधार आहे की मुस्लिम पर्सनल लॉ किंवा मुस्लिम धार्मिक जे कायदे आहेत त्याला घटने सुरक्षिता दिलेली आहे त्यांनी रिॲक्ट होऊ नये त्याच्यामुळे आज त्यांच्या रिॲक्शनमुळे बी जे पीला आणि म्हणून त्याची पूर्तता ज्याला त्याचा व्यापकता आपण ज्याला म्हणतो हे मुसलमानांसमोर त्या ठिकाणी मांडले की त्यांना कुठल्याही पद्धतीने धोका नाही घटनेच्या पंचवीस आणि सव्वीस जन्माने त्यांना असणारं सुरक्षित आहे आणि दुसरं कॉमन सिव्हिल कोड हा जबरदस्तीने लागू केल्या जाऊ शकत नाही आणि म्हणून म्हटलं की समजा उद्या मला लागू करायचं असेल तर मला शासनाला घेऊन द्यावं लागेल की यापुढे मला असणारा कॉमन सिव्हिल कोड किंवा जो काही युनिफॉर्म सिव्हिल कोड जो आहे तो लागू करा आता मुसलमान जिथे घेऊनच देणार नाही तिथे त्याला तो लागतच नाही ऐच्छिक आहे तो कंपल्सरी नाही आहे आणि तो कंपल्सरी कंपल पार्लमेंट करू शकत नाही अशी परिस्थिती आहे तिथे काँग्रेस मुस्लिम हुसका येते की हे ये सगळं लागू करण्याची विरोध करो या दोन चिज मेने काही प्रेस कॉन्फरन्स काँग्रेस लिहा वकालत दिन वकालात करू दिनकेबाद आपला जबाब देत तुषार त्यांनी केला तुषार गांधी तरी वैयक्तिक भेट झाली तर त्याच्यामधला तुम्हाला गैरसमज दूर करावं तुम्ही माझे एवढंच म्हणणं आहे की महात्मा गांधींना उभं केलं या वंचिताने उभं केलं सवर्ण लिडरशिपच्या विरोधात तुषार गांधीने सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे होतं आम्ही इथल्या वंचितांना उभं करतोय सक्तीच्या त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे होता दुर्दैव आहे की त्यांनी आम्हाला विरोध केला बाळासाहेब बाळासाहेब विशाल पाटीलला जे आपण ऑफर दिली होती त्यांनी त्यावर काही विचार वगैरे केला आहे का विशाल पाटील मला तर आज संध्याकाळी कळेल मला का ते कर काय मा, करतात ते कारण काल रात्री मीटिंग लोक राहिली असं मात मला सकाळी निरोप आलेलं तर आज संध्याकाळी तर त्यांचा निकाल होईल असेल ते, ते नागपूर जायच्या नंतर मग आम्ही काय भूमिका घ्यायची ते आम्ही करतो ते नागपूर जागी रवाना झालेल्या तिथून तुम्हाला भेटायला माहिती माझा आता दौरा चालू आहे तुम्ही उमेदवार केले तर तुमच्या जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिला घेतला गेला नाही म्हणून राजीनामे दिले एखादा नाराज असतो त्याची आम्ही फ्रंटला चर्चा झालं होते सगळ्यांना माहितीये चर्चा झाली त्याच्यामुळे त्यांचा विरोध होता त्याही काळामध्ये चाना है। चाना है। आप तो तो आ, एक एक नाही न्यायाधीशांना ला पत्र पाठवलं त्यांनी एकवीस माझी न्यायाधीशांनी सीजीआय ला पत्र पाठवून येणाऱ्या सुप्रीम कोर्टाला चार माझी न्यायाधीशांनी दबाव आणण्याचा आरोप केला जातो सीजीएला पत्र पाठवलंय एकवीस न्यायाधीशांनी सीजी पत्र पाठवलं की आमच्यावर दबाव आणण्याचा माझी न्यायाधीशांचा एकवीस माजी न्यायाधीशांनी सीजीए पत्र पाठवलं आहे सुप्रीम कोर्टाला की त्यांनी चार माजी न्यायाधीशांनी न्यायाधीशांवर न्याय प्रविष्ट दबाव आणण्याचा प्रयत्न केला आरोप केले किंवा आमच्यावर दबाव आणला